सर, आपण आज मुख्य अधिकारी साहेबांना कशा संदर्भात निवेदन दिले व आपल्या काय मागण्या आहेत?
चोपडा तालुका काँग्रेस कमिटीतर्फे आज आम्ही चोपडा नगरपालिकेचे मुख्याधिकारी श्री RP Chavan साहेब यांना आज भेटलो. आमचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व बरेचसे गावातले नागरिक यावेळी उपस्थित होते. आम्ही त्यांना निवेदन दिलं आहे की चोपडा शहरातील जवळजवळ सगळेच रस्ते त्यांची दुरावस्था खूप झालेली आहे आणि गावातले अनेक प्रश्न त्यांच्यासमोर आम्ही निवेदनाद्वारे मांडलेत. विशेष करून या ठिकाणी आपण बघितलं तर म्युन्सिपल हायस्कूलपासून तर चिंच चौकापर्यंतचा रस्ता, त्याच्यानंतर दुसरा रस्ता आहे शिवाजी, की रस्त्यात खड्डा आहे का खड्ड्यात रस्ता आहे अशी परिस्थिती आहे. बाजारपेठेतील अनेक व्यापारी नागरिकांनी आम्हाला प्रत्यक्ष भेटून किंवा फोनद्वारे विनंती केली की यात आम्ही लक्ष घालावं आणि आपण रोज बघतोय की रस्ता आपण वस्तुस्थिती जी आहे ती आम्ही चीफ ऑफिसरकडून नेली आणि मला असं वाटतं की आज या रस्त्यांची दुरवस्था आहे ती दुरुस्त करणं खूप आवश्यक आहे. लोक नगरपालिकेचा टॅक्स भरतायत, लोकांची अपेक्षा आहे की आमचा टॅक्स कारणी लागावा आणि चांगल्या पद्धतीचे रस्ते व्हावेत, ही त्यांची नागरिकांची आणि आमच्या पक्षाची अपेक्षा आहे, ती रास्त आहे. मला असं वाटतं की आजही गावातली जी स्वच्छता आहे ती पाहिजे तेवढी अजून चांगली होत नाही आहे. रस्त्यावर मोकाट गुरांचा मोठा प्रश्न आहे आणि त्याप्रमाणे भटकी कुत्री जी आहेत ते लोकांना चावा घेत आहेत. अशा परिस्थितीत हे काही महत्त्वाचे मुद्दे आम्ही आज CO साहेबांपुढे सादर केले आणि त्यांनी लवकरच लक्ष घालून यात दुरुस्ती करू असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. मधल्या काळात पाणी पुरवठ्याच्या योजनेसाठी रस्त्यांचे खोदकाम झालेलं आहे. वास्तविक खोदकाम झाल्यानंतर तो रस्ता पूर्ववत करणे ही नगरपालिकेची जबाबदारी आहे आणि त्यासाठी सुद्धा त्यामध्ये निधीची तरतूद असते, पण या ठिकाणी नगरपालिकेने याकडे पूर्ण दुर्लक्ष केलेलं आहे आणि गावाचा अशी सगळी ही जी अवस्था आहे अशी फार टोकाला नेऊन ठेवलेली आहे. अनेक लोक कॉलन्यांमधले असतील, गावातील वारंवार भेटत होते. आम्ही प्रत्यक्ष रोज बघतोय लोकांना मणक्यांचे दुखणं सुरू झालेलं आहे. रोज लोक त्या खराब रस्त्यावर मोटरसायकलवरून पडतायत, विद्यार्थ्यांना चालणं मुश्किल झालेलं आहे आणि अशा परिस्थितीत ही तातडीने दुरुस्ती व्हावी आणि अशा अनेक मागण्या आम्ही त्यांच्यापुढे ठेवल्या आहेत. त्यांनी फार चांगला सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. आम्ही त्यांना विनंती केली की त्यांनी प्रत्यक्ष जागेवर जाऊन पाहणी करावी, म्हणजे त्यांना या गोष्टीचा सगळा अंदाज येईल. आणि त्यांनी जे म्हटलं आहे की आम्ही लवकर करतो, मला खात्री आहे की अधिकारी चांगले आहेत त्यामुळे ते लवकर काम करतील. आणि विशेष करून मी नगराध्यक्ष असतानाच्या काळात आम्ही सर्वच जण म्हणजे आमचं सत्ताधारी पक्ष असेल, विरोधी पक्ष असेल, आम्ही एकत्र बसून काम केलं.
अनेक चांगल्या योजना या ठिकाणी आणल्यात. त्यावेळचे मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी चोपडा नगरपालिकेला मोठा निधी दिला. त्या निधीच्या माध्यमातून कॉलन्यांचे रस्ते असतील, गावातले रस्ते असतील, स्वच्छतागृह जे झालेले आहेत वेगवेगळ्या ठिकाणी ते सुद्धा आमच्या काळातले आहेत. मला असं वाटतं की शेवटी इथं पक्षाचा विचार न करता गावाचा विचार सर्वांनी करावा. गाव आपलं सुंदर कसं राहील, स्वच्छ राहील अशी या ठिकाणी सर्वांनी मिळून प्रयत्न करणं गरजेचं आहे. हे निवेदन देताना कुठल्याही प्रकारचं आम्ही राजकारण केलेलं नाही. जे समोर दिसतंय लोकांना तेच आम्ही आणि लोकांनी केलेल्या तक्रारी या प्रशासनापर्यंत नेणं हे आमचं कामच आहे पक्षाचं. म्हणून त्या ठिकाणी आम्ही ही सगळी गोष्ट केली आहे आणि मला असं वाटतं अधिकारी लवकर लक्ष घालून या तातडीने दुरुस्ती करतील अशी आम्हाला खात्री आहे.
आपला अल्टिमेट काय असेल सर, जर आपल्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर वेळेच्या आत?
आम्ही त्यांना म्हटलं आहे की साहेब, लवकरात लवकर कामाला सुरुवात करावी. कामं काही फार मोठी नाही आहेत, दुरुस्तीचेच कामं आहेत. त्यांनी ते करतील असं आश्वासन दिलं आहे. अर्पित चव्हाण साहेब हे IAS केटरचे आहेत. महिनाभरासाठी ते इथं आलेले आहेत आणि IAS अधिकाऱ्यांचं कामाची गती खूप चांगली असते असं आपल्याला माहिती आहे. पण ते लवकर करतील अशी खात्री आहे. मुदतीत नाही झालं तर शेवटी मग लोकशाही मार्गाने जे काय करावं लागतं, आंदोलन असेल किंवा ते आम्ही करू, पण तशी वेळ येणार नाही अशी आम्हाला खात्री आहे.